फिरता मोर कंठी कलर, मोराच्या कंठाचा.
मोरकंठी.
हे लोटस Paithani, हे आहे खण Paithani. ही जोडी घेतली तर अकराशे रुपयाला बसल.
हां.
हे मुनिया Paithani, स्टार बुट्टी Paithani, ही आहे चंद्रकोर Paithani.
नमस्कार, आज आपण आलो आहोत द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल्समध्ये. हे दुकान रविवार पेठेत आहे. या दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या दुकानात तळमजल्यावरती शूटिंग शर्टिंग विभाग आहे. पहिल्या मजल्यावर सिल्कच्या साड्या आणि शालू मिळतात. दुसऱ्या मजल्यावर लग्न बस्त्याच्या मानपानाच्या म्हणजे सिंथेटिक काठपदर आणि फॅन्सी साड्या मिळतात. तिसऱ्या मजल्यावर नऊवारी काठपदर आणि प्रिंटेड साड्या मिळतात.
हे बघा, आहेरी साड्यात आपल्याकडं कमी रेंज पासून दोनशे अडीचशे पासून साड्यात सर्व एक एक पॅटर्न दाखवते. प्रत्येकामध्ये सात आठ सात आठ कलर येतील. हे बघा, ही दोनशे पन्नासला बसेल क्वांटिटी,
याची रेंज काय? हां, दोनशे पन्नासला एक.
दोनशे पन्नासला एक क्वांटिटीमध्ये. हे बघा, हे आहे ब्रॉकेट टाईपमध्ये तीनशे पन्नास रुपये क्वांटिटी आहे. ही साड्याच दाखवते. हे ब्रॉकेटमध्येच तीनशे पन्नास रुपये पर पीस, तीनशे पन्नासला एक.
तीनशे पन्नासला एक.
हे आहे पटोला प्रिंट, आठ कलर येतील. हे बसल चारशे पन्नास रुपये पटोला, पटोलामध्ये हे क्वांटिटी बसल चारशे पन्नास रुपये, आठ कलर येतील, बंडल टू बंडल.
हिचं काय नाव? पटोला. हां, चारशे पन्नासला एक.
हम्म हे आहे खण Paithani, ह्याच्यामध्ये सोळा कलर आहेत, सोळा कलर खण पैठणीमध्ये.
हम्म. सोळा कलर आहेत.
हे बसल चारशे पन्नास रुपयाला, चारशे पन्नासला एक.
चारशे पन्नासला एक.
कॉन्ट्रास्ट येईल.
त्याचा ब्लाऊज कसा असतो?
ब्लाऊज असंच येईल, कॉन्ट्रास्ट येतं ब्लाऊज. हे बघा, हे साऊथ धर्मावरम, हे धर्मावरम मध्ये एक विकतो आपण सहाशे नव्वद ला.
धर्मावरम.
ही जोडी घेतली तर अकराशे रुपयाला बसल.
हां, जोडी अकराशेला.
रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
ओके. एक सहाशे पन्नास, सहाशे नव्वदला.
एक सहाशे नव्वद, जोडी घेतली तर अकराशे रुपये, जोडी अकराशे रुपयाला. हे बघा कॉटन मध्ये हे चारशे पन्नास रुपयाला बसल, सहाशे नव्वदची चारशे पन्नास ला.
कॉटन चारशे पन्नासला एक,
हे थोडं हेवी क्वांटिटी देण्या घेण्यासाठी पाचशे नव्वद ला बसल रॉ सिल्क मध्ये, पाचशे नव्वद.
पाचशे नव्वदला एक,
त्याच्यात आठ कलर येतील, पाचशे नव्वद. हे आहे, हे ऑर्गेन्झा, हे ऑर्गेन्झा आहे सहाशे नव्वदची, एक हजार पन्नास ला जोडी बसल, एक हजार पन्नास ला.
एक हजार पन्नासला दोन.
ह्याचा असा भरलेला पदर येईल आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज येईल, ब्रॉकेट ब्लाऊज बघा ना.
अच्छा, ओपन करून दाखवता.
हे बघा, हा पल्लू आणि ब्लाऊज, याच्यामध्ये आठ कलर येतील, लाईट डार्क सर्व कलर येतील, लाईट चार डार्क चार कलर येतील.
आठ कलर आहेत.
हे काय देण्या घेण्यासाठी फक्त दोनशे पन्नास रुपये, क्वांटिटी बंडल टू बंडल.
दोनशे पन्नास.
हो नाही नाही, हे सिंथेटिक मध्ये येतं.
हे कुठलं मटेरियल आहे? कॉटन आहे का? सिंथेटिक आहे.
हम्म सिंथेटिक मध्ये येतं. हे आहे आपल्याकडं सध्या Offer चालू आहे. हे हे लोटस Paithani सातशे नव्वद ला एक, तेराशे रुपये जोडी.
हम्म. लोटस Paithani तेराशे रुपये जोडी.
हम्म सोळा कलर आहे त्याच्यामध्ये.
याच्यातले कलर्स दाखवता येतील का?
कलर्स कलर्स नंतर दाखवतो.
बर,
हे हा ठीक. हे बघा मुनिया, हे मुनिया Paithani, मुनिया Paithani ही बसती आपल्याला सोळाशे रुपये जोडी Offer मध्ये, सोळाशे रुपये जोडी, लेटेस्ट मुनिया.
सोळाशे रुपये जोडी.
याच्यामध्ये आठ कलर येतील.
आठ कलर.
हम्म आठ कलर मिळतील, दाखवतो नंतर कलर. ही आहे आपल्याकडं स्टार बुट्टी Paithani,
स्टार बुट्टी Paithani.
स्टार बुट्टी Paithani.
याचा कलर चेंज होतोय का?
हा हा फिरता कलर आहे.
फिरता कलर.
त्याचा रिच पल्लू, मीनाकारी पल्लू येईल, मीनाकारी पल्लू आहे.
आणि ब्लाऊज?
आणि याचं सेल्फ ब्लाऊज येतं, जसं प्युअर Paithani सारखं, प्युअर वीस हजाराची तीस हजाराची Paithani येते ना, त्या टाईप मध्ये सेल्फ मध्ये ब्लाऊज येतं.
अच्छा, प्लेन. हां,
याच्यामध्ये सहा कलर मिळतील. स्टार Paithani ही बसल नऊशे पन्नास रुपयाला, नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास रुपये.
ही आहे चंद्रकोर Paithani.
याच्यावर Offer आहे ना? याच्यावर पण ऑफर्स आहेत ना?
हा ते आपले डिस्काउंट करूनच होलसेलचेच रेट आहेत आपले. ही आहे चंद्रकोर Paithani.
हां, चंद्रकोर
चंद्रकोर Paithani ही आठशे पन्नासला एक बसती, सोळाशे रुपये जोडी, सोळाशे रुपये जोडी.
सोळाशे रुपये जोडी.
हे बघा याचा रिच पल्लू येईल. आणि सध्या चंद्रकोरची Fashion आहे. याच्यामध्ये दुसरी बाराशे पन्नास आहे, पंधराशे पन्नास आहे, जशा घेतल्या तशा आहेत.
याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
येतात कलर, चार सहा कलर येतात. कॉपर बुट्टा आहे, हे बसल आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास पूर्ण बुट्टा येईल, पूर्ण साडीवरती कॉपर बुट्टा.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज ह्याचं शेल्फच येतं, सेल्फ ब्लाऊज.
अच्छा,
हे आपल्याकडे सर्वात जास्त चालणारा बनारसी डोला,
बनारसी.
बनारसी डोला, डोला सिल्क बनारसी.
हां,
हे बघा, याच्यामध्ये बारा कलर येतील, बारा कलर येतील.
बारा कलर.
हा सुंदर पॅटर्न सध्या लेटेस्ट चालणार आहे. हे बघा, पूर्ण जाल येते याला, पूर्ण जालवर आणि प्लेन ब्लाऊज,
अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे.
प्लेन ब्लाऊज. हम्म हम्म हम्म.
ह्याची काय प्राइस आहे?
हे बसतं आपल्याला अकराशे नव्वद रुपयाला, दोन हजार नव्वदची आहे, अकराशे नव्वद.
अकराशे नव्वदला बसेल. याच्यात कलर्स असतील ना अजून?
आहेत ना कलर आहेत. ही आहे कलांजली Paithani.
कलांजली.
हा, कलांजलीमध्ये ही मुनिया, मुनिया डिझाईन अठ्ठावीसशे रुपयाची आहे.
हम्म.
ही चौदाशे नव्वद रुपयाला बसल. रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि पूर्ण बुट्टी येते.
अच्छा, ही पूर्ण आहे अशी.
हा, पूर्ण पूर्ण बुट्टी. त्यामधली त्या त्यामधली बुट्टीवाली घ्या. हे बघा, ही मोर Paithani, मोर बॉर्डर येते.
अच्छा, मोराची बॉर्डर याला.
ही पण अठ्ठावीसशेची, चौदाशे नव्वद रुपयाला बसल.
चौदाशे नव्वदला.
हा, याचा पण मीनाकारी पल्लू दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
हां, हम्म.
आणि पूर्ण बुट्टी येते, चौदाशे नव्वद रुपये. हे organza, digital organza दोन हजार नव्वदची बाराशे पन्नास रुपयाला बसते.
Digital organza.
सध्या लेटेस्ट चालेल डिजिटल ऑर्गेन्झा. हे कॉन्ट्रास्ट
याची काय प्राइस आहे?
हे बसते बाराशे पन्नास, दोन हजार नव्वदची.
बाराशे पन्नास.
ही कलांजलीमध्येच आहे.
Paithani.
कलांजलीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी, भरलेला पदर येईल.
हां,
हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, छत्तीस कलर आहे त्याच्यामध्ये, छत्तीस वेगवेगळे, लाईट डार्क सर्व आहे.
छत्तीस. हां, याची काय प्राइस आहे?
हम्म हे चौदाशे नव्वद ला बसते.
चौदाशे नव्वद.
हम्म कलर दाखवतो, कलर दाखवायला आपल्याला वेळ नाही तेवढा. एक एक पॅटर्नच भरपूर एवढे आहेत आपल्याकडे.
हां,
हे बघा, हे देण्या घेण्यासाठी भारीवाला आहे, सहाशे नव्वदचा आहे बनारसीमध्ये. आपल्याला बसल फक्त हजार रुपये जोडी, एक हजार रुपये जोडी, पूर्ण बनारसी.
हजार रुपये जोडी.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, भरलेला पदर आहे.
हां.
इथली एक लाइनिंग बाराशे नऊ पन्नासच्या काळात आहे. हे एक बघा, हे लाइनिंग मध्ये बँगलोर Paithani, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण लाइनिंग येते.
हम्म. हम्म.
एकोणतीसशे नव्वदची पंधराशे पन्नास रुपयाला बसते, पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नासला.
भरलेला पदर आहे, पूर्ण लाइनिंग येते.
याच्यात किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये येतात आठ कलर, सहा, आठ, दहा, बारा असे कलर वेगवेगळ्या पॅटर्न वाईज कलर येतात असे.
बर.
काही मध्ये दोन येतात, काही मध्ये चार पण येतात. हा बघा, हे एक लाइनिंग मध्ये मुनिया बॉर्डर लाइनिंग मध्ये.
अच्छा, बॉर्डर मुनी यायला
हे बघा, रिच पल्लू याचा पण पूर्ण लाइनिंग येते, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. घामडी मारा. ही बसती बाराशे नव्वद रुपयाला, दोन हजार नव्वदचे.
बाराशे नव्वद.
हम्म आपल्याला प्युअर धर्मावरमची कॉपी
हम्म.
पस्तीसशे नव्वदची सतराशे नव्वद रुपयाला, सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद.
पूर्ण मीनाकारी पल्लू आहे याचा, पूर्ण भरलेला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस.
हम्म.
आणि हे फिरता मोर कंठी कलर, मोराच्या कंठाचा, पंखाचा नाही कंठाचा, मोर कंठी कलर.
मोरकंठी. हां
और केले
हां
सोळाशे रुपये जोडी.
हां,
हम्म कलर आहेत भरपूर अजून गोडाऊनला. ह्याचे कलर घे.
हे एवढे कलर्स आहेत.
हा नाही आहेत अजून कलर यामध्ये का.
हम्म, हा सुंदर कलर आहे.
ब्रॉकेटमध्ये क्वांटिटी तीनशे पन्नास रुपये.
ब्रॉकेट पण सिंगल पीस पण मिळेल ना ह्याच्यात?
हा सिंगल पीस पण मिळेल.
तीनशे पन्नासला.
तीनशे पन्नास. कॉन्ट्रास्ट पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
ओके.
देण्या घेण्यासाठी छान आहे. हे एक बघा, हा साऊथ पॅटर्न पंधराशे नव्वदची आठशे पन्नास रुपयाला बसल.
आठशे पन्नासला.
हम्म हे बघा, हे नाजूक बुट्टीमध्ये कॉन्ट्रास्ट येईल, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू. हे बसल सातशे नव्वद रुपयाला.
पाचशे नव्वदला.
सातशे नव्वद, सातशे नव्वद, सेवन नाईन्टी.
सातशे नव्वदला.
हे ऑर्गेन्झामध्ये हे बसल सातशे नव्वद रुपये.
हां, सातशे नव्वदला.
हम्म हे आपलं देण्या घेण्यासाठी कॉटन फिल्ममध्ये येतं, पाचशे पन्नास रुपयाला बसल.
पाचशे पन्नासला.
पाचशे पन्नास. पूर्ण कॉन्ट्रास्ट बुट्टी येईल, हा पल्लू येईल रेशमचा आणि शेल्फ ब्लाऊज येईल याला भरलेला, पूर्ण बुट्टी भरलेली.
हां हां.
हे एक बनारसी पॅटर्न आहे फॅन्सी मध्ये, सध्या बनारसी सध्या लेटेस्ट चालू आहे फॅन्सी मध्ये.
बनारसी
पूर्ण बुट्टी येईल, रिच पल्लू. हे बसल तुम्हाला बाराशे नव्वद रुपयाला डिझायनर मध्ये, बाराशे नव्वद, फॅन्सी डिझायनर, रिच पल्लू, सुंदर आहे.
बाराशे नव्वदला.
गोंडा पल्लू येईल. हे सन्ना सिल्क मध्ये,
कुठलं सिल्क?
सन्ना सिल्क, सन्ना सिल्क पाहू ना, ते वक्कल जावा दे महिन्या घेण्याचे आलंच.
सना सिल्क.
हे रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
हम्म. अच्छा,
त्याच्यामध्ये कलर येतील आठ, पण आता वेळ नाही दाखवायला, गिऱ्हाईक चालू झालं ना आपलं, त्यामुळे.
आठ कलर आहेत. हां, आणि प्राइस काय ह्याची?
प्राइस हे सातशे नव्वद रुपयाला बसेल.
सातशे नव्वदला.
हो. हे एक बघा, हे जॉर्जेट मध्ये आहे, सिंथेटिक जॉर्जेट, एक हजार नव्वद रुपये Offer आहे.
हां, एक हजार नव्वद.
अशी चारशे नव्वदला आहे, ही सातशे रुपये जोडी बसेल. डोला सिल्क सातशे रुपये.
सातशे रुपये जोडी. बर.
आठ कलर येतील यामध्ये.
ही जॉर्जेट मटेरियल आहे का हे?
अं, नाही, सॉफ्ट सिल्क मध्ये येतं.
सॉफ्ट सिल्क आहे.
हे एक सॉफ्ट सिल्क आहे, हे पंधराशे रुपये जोडी डिझायनर मध्ये.
हे सेम आहे, पंधराशे रुपये जोडी.
हा, पंधराशे रुपये जोडी. हे कॉटन, हे टोटल ऑर्गेन्झा डिझायनर डिपार्टमेंट आहे. इकडं आत पण कॉटन आहे, आपले स्टोर रूम आहे, माल वगैरे ठेवायची. हे ऑर्गेन्झा वगैरे इकडे सर्व कॉटन मध्ये. आणि हे डिपार्टमेंट आहे स्पेशल आपलं सुपरनेट, कोठा, सर्व फॅन्सी मारवाडी डिपार्टमेंट थोडं.
कॉटनची एखादी Saree दाखवता?
हे इकडं आहे कॉटन इरकल वगैरे.
हे नऊवारी साड्या आहेत का?
नाही नाही, सहावारीच. कॉटन इरकल, चेक्स इरकल, जे कॉटन मध्ये कॉटन Paithani, कॉटन गडवाल, या इकडे सर्व. वारलीची बघा ना, ही वारलीमध्ये
ही कितीला आहे?
ही एक हजार नव्वद ला बसते.
एक हजार नऊ.
हम्म, एकोणीसशे नव्वदची एक हजार नव्वद.
डिस्काउंट करून?
हा, डिस्काउंट करून रेट आपले आपले तसे होलसेलचेच रेट आहेत. होलसेलमध्ये सर्व आपलं चालू. त्याच्या खालच्या मजल्यावर प्युअर सिल्कच्या साड्या आहेत.
अच्छा.
खालच्या मजल्यावरती प्युअर सिल्क आणि वर नऊवार, घागरा, ब्लाऊज पीस, टावेल, टोपी, सर्व सर्व बस्त्याचं सर्व सामान आपल्याकडे.
सगळे
आणि सर्वात खाली शूटिंग शर्टिंग देण्या घेण्यासाठी चांगले आहेरी.